नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. आणि आज एक नवीन रीडिंग घेऊन आले तुमच्यासमोर. तुमचा अध्यात्माचा कोणता मार्ग बाप्पा अध्यात्माच्या मार्गातील नवीन कुठली अशी सुरुवात आहे जी बाप्पा तुम्हाला दाखवत आहेत, अध्यात्माचा कोणता नव्या मार्गाची सुरुवात बाप्पा तुम्हाला करून देत आहेत, दाखवत आहेत ती सुरुवात, आणि अशी कोणती सुरुवात आहे जे चेंजेस तुम्हाला पुढं एक पाऊल पुढं तुम्हाला जायचं आहे अध्यात्मामध्ये, जर ही रिडिंग ज्यांच्याशी रेझोनेट होईल, सर्वांशीच नाही होणार, पण जे खरंच अध्यात्माच्या मार्गावर आहेत, स्पिरिच्युअली ग्रो करतायत, आपले ज्या ज्या म्हणजे योग ध्यान करतायत आणि पुढच्या ह्याच्यामध्ये चाललेले आहेत, तर त्यांच्यासाठीचे मेसेज असतील. आणि माझी अशी इच्छा आहे सर्वांसाठीच रेझोनेट व्हावं, कारण जे चॅनलशी जे जोडलेले आहेत, जे सगळ्या ज्या सोल्स आहेत त्या सगळ्या स्पिरिच्युअली ग्रो करतायत, स्पिरिच्युअलिटीशी कनेक्टेड आहेत, तर सगळ्यांसाठीच सुद्धा हे मेसेजेस खूप प्रमाणात नाहीत, पण थोड्या प्रमाणात तरी कनेक्ट नक्कीच होतील. तर ही अध्यात्माची जर्नी जी आहे, जो प्रवास आहे, तो बाप्पा तुमचं कोणता नवीन मार्ग तो धरण्यासाठी तुम्हाला सांगतायत किंवा नवीन मार्ग तुमच्यासाठी खुला करतायत ते बघूया. अध्यात्माचा हा नवीन कोणता मार्ग बाप्पा तुमच्यासाठी दाखवतायत, तुम्हाला नवीन कोणता मार्ग असा आहे जो बाप्पा तुम्हाला दाखवतायत. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. पुन्हा एकदा मी कार्ड शफल करेन. अध्यात्माचा असा कोणता मार्ग आहे जो बाप्पा तुम्हाला धरण्यास सांगत आहेत, नवीन मार्ग आहे जो तुमच्या जर्नीमध्ये त्याची सुरुवात होते. Thank you, thank you so much. Welfare work, अध्यात्माचा एक नवीन कार्य आहे, एक नवीन अध्यात्माचा जो मार्ग आहे किंवा जी पुढची स्टेप आहे, जो पुढचं जे पाऊल आहे ते जे तुम्हाला उचलायचं आहे आणि त्याच्यासाठी बाप्पा तुम्हाला सांगतायत की वेलफेअर वर्क म्हणजे निसर्गाशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. तुमच्या अध्यात्माचा पुढचं पाऊल किंवा नवीन अध्याय जो तुमच्या अध्यात्माचा सुरू होतोय तो अध्याय म्हणजे तुमचा आता पहिल्या अध्यायामध्ये अशा काही गोष्टी होत्या ज्या तुमच्यामध्ये निगेटिव्हिटीज साठलेली होती, ब्लॉकेजेस होते आणि तुम्ही सहजासहजी असं कोणाला माफ करू शकत नव्हता. बऱ्याच अशा निगेटिव्ह एनर्जीज तुमच्या अवतीभोवती होत्या, तुमचं लक्ष डायव्हर्ट करत होत्या किंवा तुम्हाला मार्ग मिळत नव्हता, तुम्ही स्टक होता. तर त्या सगळ्या मार्गातून तुम्हाला तुमचं शुद्धीकरण करून, म्हणजे तुम्हाला ध्यानामध्ये तुम्ही पाऊल टाकला, तुम्ही अध्यात्माशी जोडले गेलाय, या ह्याच्यामध्ये तुम्ही अध्यात्माशी जोडले गेला, तुमच्यातली निगेटिव्हिटी दूर करण्यात आली, तुम्हाला सत्याचं एक जी रियालिटी आहे, आयुष्याची जी रियालिटी आहे ती तुम्हाला तुमच्या पास्ट लाईफमध्ये म्हणजे ह्या अध्यायामध्ये जो अध्याय तुमचा झाला तो त्या अध्यायामध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्याची जी रियालिटी आहे, कर्म काय आहे, आयुष्य काय आहे, जन्म काय आहे, मृत्यू काय आहे, आपण काय केलं पाहिजे किंवा काय आणि आपण काय करतोय, आपले कर्माच कुठं चुकतायत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या गेल्या, जाणवून दिल्या गेल्या. त्याच्या याच्यामध्ये ते कर्माच रिलीज करत असताना बऱ्याच वेळा तुम्ही स्टक झालाय, थांबलाय, तुम्हाला त्रास झालाय, पण तरी सुद्धा तुम्हाला angels आणि universe ने खूप सारी साथ दिली म्हणून तुम्ही त्यातनं बाहेर आलाय. तुमचं उच्च, तुम्ही चक्राजवर खूप काम केलेलं आहे. इथं मला ती एनर्जी खूप दिसते. तुम्ही चक्राजवर खूप काम केले आणि ह्या बाप्पांचाच आशीर्वाद आहे. बाप्पा आणि universe ने तुमच्याकडनं, shivshakti ने तुमच्याकडनं ते करून घेतलेलं आहे, श्रीकृष्णांनी तुमच्याकडनं ते करून घेतलेलं आहे. तुमच्यातली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा शुद्धीकरण केलेलं आहे तुमचं. तुमची ऊर्जा तुमच्या शरीरात जी पॉझिटिव्ह, आता तुम्ही जी सकारात्मक जे अट्रॅक्ट करताय ते पास्टमध्ये ते केलं जात नव्हतं. तुम्ही अशा एनर्जीशी कनेक्ट होत होता ज्या तुम्हाला चुकीच्या मार्गावर घेऊन जात होत्या किंवा जरी तुम्हाला पॉझिटिव्ह थॉट्स आले तर त्या थॉट्सपासून तुम्हाला बाजूला केलं जात होतं. तर ते सगळं तुम्हाला शिकवून त्या सगळ्यामध्ये तुम्हाला तयार करून एका अशा अध्यायामध्ये तुम्ही आता प्रवेश करताय. कारण तुम्ही आता ध्यानामधून तुम्ही अशा टोकाला जाऊन पोहोचलेले आहात. अशा ध्यानाच्या मार्गातनं आणि चक्रांवर काम केल्यामुळं तुम्ही अशा एका उच्च दर्जाच्या पराकोटीच्या अशा आध्यात्मिक जर्नीवर तुम्ही जाऊन पोहोचलेले आहात, जिथून पुढचा प्रवास हा तुमचा एक स्वतंत्र प्रवास आहे, स्वतंत्र प्रवास आहे असा प्रवास आहे जिथं तुम्हाला कुठल्याही याच्यामध्ये भेदभाव दिसणार नाही. म्हणजे माणूस, प्राणी मात्र जे जे काय सगळं आहे त्याच्यामध्ये कशातही तुम्ही कमी जास्त, कमी गरीब, श्रीमंत, उच्च नीच आणि धर्म किंवा जे आहे सगळ्या ह्याच्यामध्ये निसर्गावर, सगळ्यांवर, म्हणजे हे जे सगळं आहे हे सगळं परमेश्वराची देण आहे. ही तुमची उच्च विचारश्रेणी, म्हणजे तुमचं जे विचार करण्याचा जो दृष्टिकोन आहे तो तर सकारात्मक झालाच, पण तो उच्च दर्जाचा होतोय. ह्या जर्नीमध्ये हा जो तुमच्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होतोय त्याच्यामध्ये तुमचे विचार जरा उच्च दर्जाचे तुमचे विचार रियालिटीमध्ये येणार आहेत की तुम्ही कशामध्येही भेदभाव करणार नाही आहात. आणि हा बदल तुमच्यामध्ये होतो. एक वेलफेअर वर्क, असं वर्क जे सगळ्यांना एकत्र बांधून ठेवेल, असं काय काम तुमच्या हातून करून घेणार आहेत किंवा अशा मार्गावर तुम्हाला बाप्पा घेऊन चाललेत की तुमच्याकडून एक असं कार्य, एक असं कर्म ते तुमच्याकडून करून घेणार आहेत ज्याचा इतिहासामध्ये हे केलं जाईल. असं म्हणजे खूप मोठी आणि खूप पॉवरफुल एनर्जी इथं कनेक्ट होते. आणि नक्कीच मला कमेंट करून सांगा ही एनर्जी आणि हे रीडिंग कोणाशी रेझोनेट होते, कारण खूप मोठे मेसेजेस येत आहेत आणि त्याच्याशी ते कनेक्ट होते. नक्कीच मला कमेंट करून सांगा. खूप मोठं तुमच्याकडून कार्य करून जायचं आहे आणि तुम्ही त्यात मनसोक्त होताय, तुम्ही त्यात बेधुंद होताय. तुम्हाला ते कार्य करत असताना मनसोक्त आनंद होतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतीही म्हणजे त्यात तुमचा तो स्वार्थ किंवा हे ते सगळं संपलंयच तुमचं. तर ह्याच्यामध्ये आता तुम्ही सत्कार्य, जे सत्कार्य तुम्ही करणार आहात, जे सत्कर्म करणार आहात, ते जे तुमच्या हाती दिलेलं आहे त्या लाईफ पर्पज कडे तुम्हाला पुढे घेऊन जात आहेत बाप्पा. आणि ते वर्क, ते काम तुमच्याकडून ते करून घेत आहेत, कारण त्याच्याचसाठीच तुमचा जन्म आहे. तुमचा जन्म ज्या कामासाठी झालेला आहे त्या कामाकडे एक पाऊल पुढं तुमचं या अध्यायामध्ये पडतंय आणि बाप्पा तुम्हाला घेऊन जात आहेत तिकडं. कारण हा मार्ग हा या मार्गावर जाण्यासाठीचाच तुमचा जन्म आहे. आणि हे तुम्हाला रिअलिटीमध्ये लक्षात येईल की कशासाठी तुम्ही तुमच्या आयुष्यातील लाईफ पर्पज किंवा अध्यात्माचा मार्ग किंवा जे तुमच्या आयुष्यात जे चेंजेस झाले, चक्रांवर तुम्ही काम केलं आणि कुंडलिनी अवेकनिंग झाली, नवीन बदल झाले, तुमचा विचार करण्याची पद्धत बदलली, तुमचं थॉट्स क्लिअर झाले, तर हे सगळं का झालं, तर कोणता मार्ग आहे तुमचा आणि तुम्हाला काय करायचं हे या अध्यायामध्ये तुम्हाला दाखवलं जाईल. Thank you, thank you so much Bappa. खूप पॉवरफुल आणि खूप हे मेसेज आहेत. आणि स्टेडी, हा असा मार्ग आहे जिथं तुम्ही स्थिर असणार आहात, जिथं तुम्ही स्थिर असणार आहात, थांबणार आहात. जिथं स्थिर म्हणजे ॲज अ स्थिर म्हणजे इथं तुम्ही थांबणार नाही, पुढं जाताना थांबणार नाही, तर स्थिर म्हणजे बॅलन्स असणार आहात, शांत असणार आहात. तुम्ही कितीही गदारोळ आजूबाजूला तुमच्या चाललेला असेल, गोंगाट चाललेला असेल किंवा काहीही होत असेल, सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही शांत असणार आहात. जसं श्रीकृष्णांची बासरी वाजल्यावर, श्रीकृष्णांची बासरी वाजवल्यानंतर जसं अख्ख्या ह्याच्यातून पशु पक्षी प्राणी माणसं जशी त्यांच्याकडं अट्रॅक्ट होत होती किंवा त्यांच्याकडे धावत होती, त्यांच्यातलं ते प्रेम त्या बासरीतून त्यांच्यापर्यंत पोहोचत होतं, तसंच तुमच्या कार्यातून तुम्ही जे कार्य हाती घेताय किंवा तुम्हाला जे कार्य दिलेलं आहे त्याच्यातून इतक्या तुमचा असा अबंडन्स होणार आहे, असं फ्लो होणार आहे त्याचा, आणि असा वाढणार आहे की अशा सगळ्या पॉझिटिव्ह ज्या एनर्जी आहेत, पॉझिटिव्ह जी एनर्जी brahmand मध्ये ह्या आहे ती एनर्जी तुमच्याकडे अट्रॅक्ट होते ह्याच्यामध्ये. असे जर स्थिर होताय तुम्ही आणि तुम्ही तिथं तुम्हाला तिथं बॅलन्स केलं जाते. असं ही बाप्पांची ऊर्जा आहे, बाप्पांचे मेसेजेस आहेत, ते तुमच्यासाठी आहेत, कारण तुम्हाला खूप मोठं कार्य करायचं आहे. असं कार्य करायचं आहे जिथं तुम्हाला सर्वांना स्थान, एक न्याय द्यायचा आहे, एक न्याय द्यायचा आहे, स्थान द्यायचं आहे, सर्वांवर प्रेमाचा एक अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. सर्वांना समानतेनं जे हे आहे, समानतेचं एक सूत्र आहे, समानतेचं एक सूत्र आहे, प्रेमाचं एक सूत्र आहे, ते तुम्हाला समजावून सांगायचं आहे, तिथपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि हे याच्यामधून तुम्हाला बाप्पा ह्या अध्यायामध्ये तुम्हाला ते सांगतायत. Thank you, thank you so much Bappa, खूप छान आणि खूप मोठे मेसेज. आणि हे विदाऊट मटेरियल पोझिशन्स, कुठल्याही भौतिक सुखाशिवाय, ॲज अ मटेरियलिस्टिक गोष्टी असल्यावर आपण सगळंच करू शकतो. ही खूप मोठी अशी एनर्जी आहे. एका साधू किंवा संत अशी एक मोठी एनर्जी मी पिक करते असं मला हे होते आणि खूप मोठी एनर्जी आहे. Thank you so much Bappa. आणि ज्यांच्याशी नक्कीच रीडिंग रेझोनेट होते त्यांनी मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशी एनर्जी तुमची आहे जी विदाऊट मटेरियल पोझिशन्स, कुठल्याही भौतिक सुखाशिवाय, कुठल्याही मटेरियलिस्टिक गोष्टीशिवाय सुद्धा तुम्ही सर्वांमध्ये प्रेम निर्माण करू शकता, सर्वांना एकत्र ठेवू शकता. एकीची ताकद काय आहे, खरा जो सत्याचा आवाज आहे जो तो काय असतो हे तुम्ही दाखवू शकताय. कारण प्रत्येक वेळा गाजा वाजा मोठं सगळं हे पब्लिसिटी करून लोकांना एकत्र करणं किंवा ओरडून सांगणं जे आहे, जर मी तुम्हाला इथं हे सांगेन, हा मेसेज कनेक्ट होते. कुठलीही गोष्ट ओरडून सांगून किंवा बोभाटा करण्यापेक्षा तुम्हाला काहीही नाही आहे तुमच्याकडं, पण तुमच्यामध्ये ज्ञान आहे. तुमच्याकडे तुमच्याजवळ कुठलंही भौतिक सुख नाही आहे, मटेरियलिस्टिक गोष्टी नाही आहे, पण तुमच्याकडं ज्ञान आहे. आणि त्या ज्ञानामुळं तुम्ही जी brahmand मध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ज्या एनर्जीज अशा आहेत, सकारात्मक एनर्जीज आहेत, तुम्ही त्यांना ते अट्रॅक्ट करताय आणि तुम्ही ते एकत्र सगळे आल्यामुळं तुम्ही त्यांना एक ज्ञानाचा मार्ग देताय. जे भरकटलेले आहेत, ज्यांना मार्ग खरंच मिळाला पाहिजे, ज्यांना असा रस्ता दाखवला गेला पाहिजे किंवा असा मार्ग त्यांना दाखवला गेला पाहिजे की जो त्यांना त्यांच्या लाईफ पर्पजपर्यंत पोहोचेल, जसा तुम्हाला मिळालेला आहे, असं इथं तुम्हाला मेसेज दिला जातो. आणि हा बाप्पांचा खूप पॉवरफुल मेसेज आहे. आणि नक्कीच मला ज्यांच्याशी रेझोनेट होते रीडिंग त्यांनी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही प्रोटेक्टेड आहात. तुम्हाला इथं हा मेसेज होता बाप्पांचा की विदाऊट मटेरियल पोझिशन्स, कुठल्याही भौतिक सुखाशिवाय तुम्ही इथपर्यंत पोहोचाल की ज्याची गणना सुद्धा करता येणार नाही, एवढी तुमचं हे होईल. तर तसंच इथं तुम्हाला सांगितलं जातं, यामध्ये तुम्हाला जर भौतिक हे नाही आहे पण तुम्ही प्रोटेक्शनमध्ये आहात. तुम्हाला सगळ्या universe, angels, दिव्यशक्ती, तुमचे पूर्वज तुम्हाला सगळ्यांनी हा सगळ्यांनी तुम्हाला प्रोटेक्टेड केलेला आहे. तुम्हाला ह्या निसर्गाने, या brahmand आनं तुम्हाला प्रोटेक्ट केले, तुम्हाला बॅलन्स केले आणि म्हणून तुम्ही पुढे जाताय, म्हणून तुम्ही हा ज्ञानाचा मार्ग पकडलेला आहे. आणि या ज्ञानाच्या मार्गावर तुम्ही असा सूर्यासारखं जसं तेज, जसं त्यांचं तेज, जसं सूर्याचा प्रकाश आहे तो कुठल्याही ह्याच्यामध्ये भेदभाव करत नाहीत. ते भेदभाव करतात का? गरिबावर कमी प्रकाश पडणं, श्रीमंतावर जास्त, माणसावर कमी, पशुपक्ष्यांवर जास्त, असं काय असतंय का? नाही. त्यांचा प्रकाश कसा सर्वांवर समानतेनं पडतो, तसंच तुमचाही प्रकाश, तुमच्या ज्ञानाचा जो प्रकाश आहे हा समानतेचा आहे आणि हा सर्वांवर त्याच न पडणार आहे आणि तसंच ज्ञानाचा मार्ग सर्वांना मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला प्रोटेक्ट केलं जाते. कारण मटेरियलिस्टिक गोष्टीनं माणूस मोठा होत नाही, तर त्याच्यामध्ये किती ज्ञान आहे, किती उच्च दर्जाचा आहे, पराकोटीचं तो काय करू शकतो ह्याच्यावरनं. आणि हे बाप्पा तुम्हाला हेच सांगतायत की तुम्हाला प्रोटेक्शन दिलं गेलेलं आहे. हे प्रोटेक्शन आहे तुम्हाला, तुम्हाला सगळ्या brahmand आचं प्रोटेक्शन आहे. यामध्ये तुम्हाला कुठंही तुमचा ज्ञानाचा जो प्रसार आहे किंवा तुमचा जो ज्ञानाचा मार्ग आहे, तुम्ही जो आता तुमच्या आयुष्याचा जो नवीन अध्याय सुरू होतोय, जे एक काम तुम्ही एक कार्य हाती घेताय किंवा परमेश्वरानं जे तुमच्या हाती एक कार्य दिलेलं आहे ते त्याच्यात खूप प्रगती आहे, खूप उत्साह आहे आणि हे तुम्हाला इथं सांगितलं जाते. खूप पॉवरफुल असे मेसेजेस आहेत आणि thank you so much Bappa, thank you so much universe, thank you so much. आणि ग्रॅटिट्यूड पे करा, thank you म्हणा आणि नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की रीडिंग कशी वाटली आणि कोणाशी रेझोनेट होते. Okay, thank you, thank you so much, thank you, thank you, thank you so much, thank you. Protected आहे, वेलफेअर वर्क आहे, स्टडी तुम्हाला स्थिर शांत ठेवलं जाते विदाऊट मटेरियल पोझिशन, कुठलीही पोझिशन नाही, कुठलं काही नाही आहे तुमच्याकडं. मन तुमची ताकद आहे, तुमचं ज्ञान आहे, तुमचा विश्वास परमेश्वरावर आहे, बाप्पांवर आहे, म्हणून तुम्हाला प्रोटेक्शन दिलं जाते आणि म्हणून तुमच्या आयुष्यात तुम्हाला ते पुढं घेऊन जात आहेत एका नवीन अध्यायामध्ये. जसं एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी तुमची येते, एक काय छोटा पॅकेट बडा धमाका आहे आपल्या ह्याच्यामध्ये कसं, तसं तुमची मूर्ती जरी लहान असेल तर कीर्ती खूप मोठी हे होणार आहे आणि ह्या जर्नीमध्ये तुमचं खूप ज्ञान प्रसारित होणार आहे असा बाप्पांचा मेसेज आहे. नक्कीच thank you, thank you so much, thank you Bappa, thank you. बाप्पांचाच हा मेसेज होता आणि म्हणूनच एवढं मोठी ही एनर्जी आणि एवढी मोठी ही रिडिंग अशी झाली आहे. नक्कीच मला सांगा की रिडिंग कोणाशी रेझोनेट होते, कारण खूप पॉवरफुल मेसेज इथं निघालेले आहेत.
आणि बाप्पा तुम्हाला हेच सांगतायत की हे सगळे मेसेजेस जे तुम्हाला दिले गेले हा बाप्पांचाच आशीर्वाद आहे, त्यांचेच मेसेजेस आहेत, खूप स्पिरिच्युअल सपोर्ट तुम्हाला आहे आणि तुम्हाला त्याच्यासाठी खूप असं तयार केलं जातंय, तुम्हाला तयार केलं गेलेलं आहे. तुमच्या पास्टमध्ये, तुमच्या ह्या पहिल्या अध्यायामध्ये तुमच्यावर तुम्हाला फक्त तयार केलं गेले आणि हा आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होतोय ज्यामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. तुम्हाला तयार केलं गेले, तुम्हाला सांगितलेलं आहे चांगलं वाईट जे आहे, चुकीचं आहे बरोबर आहे, बॅलन्स काय असतं काय, हे सगळं शिकवलं गेले. आणि म्हणूनच बाप्पा सांगतायत तुम्हाला आता हा मार्ग तुम्ही आता हा सुरू करायचा आहे, हे कार्य तुम्ही सुरू करायचं आहे. त्यांनी तुम्हाला ग्रीन सिग्नल दिलेला आहे, बाप्पांनी तुम्हाला ग्रीन सिग्नल दिला आहे की हे वर्क, हे जे काम आहे, हे जे कर्म आहे ते चालू तुम्ही आता करायचं आहे. Thank you so much Bappa, thank you, thank you so much. Charity. आणि ह्या सगळ्या कार्यामधून तुम्हाला एक खूप मोठं कार्य करायचं आहे, ते म्हणजे चॅरिटी, प्रार्थना. तुम्ही जी तुमच्या या पास्ट लाईफमध्ये तुम्ही जो व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड मला दिसते, तर कारण तुम्ही एक कर्माची सायकल पूर्ण करत होता, त्या सायकल पूर्ण करत असताना तुम्हाला खूप त्रास झालाय, खूप तुम्ही हे केलंय, त्याच्याशी स्ट्रगल केले आणि त्या तेवढ्या स्ट्रगलमध्ये सुद्धा तुम्ही प्रार्थना केली आहे, चॅरिटी, दानधर्म केलाय, परमेश्वराशी कनेक्ट राहिलाय, त्यांचे जे मेसेजेस तुम्हाला दिले गेले, तर तुम्हाला ज्या ज्या सिम्बॉलमधून असेल, नंबरच्या ह्याच्यामधून असेल किंवा universe च्या मेसेजमधून असेल किंवा टॅरो रिडिंगवरून असेल किंवा कुठल्याही माध्यमातून तुम्हाला जे जे मेसेज दिले गेले त्या मेसेजवर तुम्ही पुढं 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 चालत आलात, कारण तुम्ही विश्वास ठेवला, परमेश्वरावर विश्वास ठेवला, बाप्पांवर विश्वास ठेवला, म्हणून हा जो अध्याय आहे हा सुरुवात होतो, एवढा पॉवरफुल अध्यायाची या सुरुवात होते, कारण हे तुमच्या विश्वासाशी जीत आहे आणि हेच तुम्हाला पुढेही करायचं आहे, हेच तुम्हाला पुढं करायचं आहे. कारण तुमचं प्रार्थना आणि तुम्ही जी चॅरिटी तुम्ही पास्टमध्ये जी केली तुमच्या ह्याच्याप्रमाणे तीच तुम्हाला पुढेही करायची आहे. हा दानधर्म, ही जी चॅरिटी आहे, हे तुम्हाला तुमच्या पुढच्या ज्या अध्यायामध्ये आहे ते तुम्हाला, तेही तुम्हाला बाप्पांनी दाखवलं की ते कुठं करायचं आहे, ते कुणासाठी करायचं आहे, चॅरिटी कुठं करायची आहे, हे सुद्धा बाप्पांनी तुम्हाला दाखवलं. आणि तिथं ते तुम्ही चॅरिटी करण्यासाठी तुम्हाला ते सक्षम करतायत, बाप्पा तुम्हाला सक्षम करतायत, कारण तुम्हाला आता माहित आहे की तुम्ही बॅलन्स झालाय, तुम्हाला माहित आहे बाप्पांनी तुम्हाला दाखवून दिले की तुम्हाला काय करायचंय. जिथं आहे तुम्ही तिथं द्यायचं नाही आहे, जिथं खरी गरज आहे. आणि हे तुम्हाला खूप जवळून खूप मोठा असा एखादा, मला खूप अशी हे एनर्जी होते, असा एक आघात झालेला आहे का कोणावर तर असं हे असेल, मी एनर्जी पिक करते की खूप जवळून दाखवलेलं आहे की आपल्याकडं नसताना कुठल्या गोष्टी काय होतात, किंवा जर तुमच्या जवळची व्यक्ती असेल किंवा लांबची असेल तर काय नसल्यामुळं काय झालेलं आहे, कोणती गोष्ट त्यांच्याकडं नसल्यामुळं काय झालेलं आहे, तर तिथं तुम्ही पोहोचायचं आहे, असा बाप्पांचा मेसेज आहे. एखाद्या व्यक्तीकडं खूप पॉझिटिव्ह सोल आहे, जी खरंच अशी एनर्जी अट्रॅक्ट करते किंवा अशी सोल आहे जिला तुमची गरज आहे पण तुम्ही तिच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तिच्यापर्यंत बाप्पा तुम्हाला पोहोचवणार आहेत. त्या शेवटच्या अशा व्यक्तीपर्यंत तुम्हाला बाप्पा पोहोचवणार आहेत की ज्यांना तुम्ही मदत करू शकता, कारण त्यांना तुमच्या मदतीची गरज आहे आणि ते तुम्हीच करू शकता, असा बाप्पांचा मेसेज आहे. कारण तुमच्यात तेवढी स्थिरता आहे, तुमच्यात तेवढं म्हणजे बॅलन्स आहात तुम्ही, परमेश्वरावर तुमचा विश्वास आहे आणि परमेश्वराचा वास तुमच्यामध्ये आहे. मी बाप्पांना हे करून सांगते की परमेश्वराचे आशीर्वाद आहेत, त्यांचे ब्लेसिंग्स तुमच्यावर आहे, त्यांचा वास तुमच्यामध्ये आहे, त्यांची ऊर्जा तुमच्यामध्ये आहे. कारण असा गुण जो आपल्याकडं काही असताना तर सगळेच देतात, पण काहीही नसताना अगदी घासातला घास तुम्ही अशा लोकांपर्यंत पोहोचवलाय किंवा अशा लोकांना दिलाय किंवा प्राणी पशु पक्षी कोणीही असू दे तिथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात, कुठेही भेदभाव नाही केला तुमच्या पास्ट लाईफमध्ये जिथं तुम्ही नव्हतं तरी, तर आता तर तुम्हाला बाप्पा देत आहेत आणि त्यामुळं तुम्हाला तुमची एनर्जी खूप अशी वाढते. आणि ह्या अध्यायामध्ये Krishna, thank you so much Krishna, absolutely thank you, thank you, thank you so much. आणि ही एनर्जी मी खरं सांगते, ही अध्यात्माचीच रिडिंग आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, ही अशा एनर्जीशी रिडिंग कनेक्ट होईल आणि मी म्हणते ही रिडिंग जी आहे ही सगळ्यांशी कनेक्ट व्हावी. पण ज्या सोल खरंच खूप चक्राजवर काम करतायत, कुंडलिनी अवेकनिंग झालेली आहे आणि खूप पॉवरफुल ऊर्जा ज्यांची आहे त्यांना ही रिडिंग 101% रेझोनेट होणार. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की रिडिंग कोणाशी रेझोनेट होते. Thank you, thank you so much Krishna devotion. आणि माझी खूप असं हे होतं की कृष्णा मला मेसेज, कारण त्यांनी अगदी हाताला धरून मला इथपर्यंत घेऊन आलेले आहेत. आणि आपल्या सगळ्यांनाच जे अध्यात्माच्या जर्नीवर असतात, जे स्पिरिच्युअलिटीवर वर्क करत असतात, जे कार्य करत असतात, त्यांना कृष्णा असे अगदी हाताला धरून घेऊन येतात आणि ते त्यांचा मार्ग दाखवतात. तर खूप अगदी एक भाऊ म्हणून असू दे किंवा एक सारथी म्हणून असू देत, परमेश्वर म्हणून असू देत किंवा सगळंच, तर त्यांच्यामध्ये सगळी रूपं आपण बघतो, त्यांची सगळी रूपच खूप प्रेरणादायी आहेत आणि खूप सुखदायी आहेत. तर त्यांचं हे रूप, त्यांचे आशीर्वाद, त्यांचे ब्लेसिंग्स तुमच्याबरोबर आहेत. Krishna devotion, trust your spiritual guidance, ते तुम्हाला सांगतायत. आत्तापर्यंत या रिडिंगमध्ये जे मेसेजेस तुमच्यापर्यंत पोहोचवले गेले आणि जे स्पिरिच्युअल तुम्हाला जिथून कुठून मिळते, जे गायडन्स तुम्हाला मिळतात, जे मेसेजेस तुम्हाला मिळतात, त्याचे universe चे मेसेजेस असू देत, रिडिंग्स, टॅरो रिडिंग असू देत, कॅन्डल वॅक्स रिडिंग असू देत किंवा सँड रिडिंग असू देत, कुठलीही रिडिंग असू दे, किंवा तुम्ही एखादा ग्रंथ वाचताय त्या ग्रंथामधून जे मेसेज तुम्हाला येत आहेत, अगदी कुणाच्या बोलण्यातूनही तुम्हाला एखादा मेसेज दिला जातोय की तो तुम्हाला पुढं जायचंय, तर ते मेसेज सुद्धा घ्या, तुम्हाला ते स्पिरिच्युअल गायडन्स आहेत.
ते मेसेज म्हणजे श्रीकृष्णांना तुम्हाला सांगायचे, तुमच्यापर्यंत पोचवायचे, म्हणून हे मेसेज तुमच्यापर्यंत आलेले आहेत, असा मेसेज तुम्हाला दिला जातोय. आणि श्रीकृष्णा कमेंट करतायत, तुम्हाला कमेंट करतायत की ते तुमच्याबरोबर आहे, ते तुमच्यावर खूप अनकंडिशनल प्रेम करतायत. मी तुम्हाला इथं तेच हे सांगितलं की कृष्णांनी जेव्हा श्रीकृष्ण जेव्हा बासरी वाजवतात तेव्हा अख्ख्या ब्रह्मांडाची पॉझिटिव्ह ऊर्जा अशी खूप हे होते आणि अट्रॅक्ट होते त्यांच्याकडं. कशालाही काय काय करायला लागते सांगा, तर तशी ऊर्जा तुमच्यामध्ये आहे आणि ही श्रीकृष्णांचीच एनर्जी आहे, हे त्यांचेच आशीर्वाद आहेत, त्यांचेच ब्लेसिंग्स आहेत, म्हणून ही एवढी मोठी एनर्जी इथं पिक झाली. आणि तशीच ऊर्जा तुमच्यामध्ये आहे, तुमच्या ज्ञानाचा डंका असा चारोओर वाजणार आहे असं मला असा मेसेज येतोय. तुमचं जे ज्ञान आहे, जे श्रीकृष्णांनी, जे बाप्पांनी, महादेवांनी जे तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे, त्रिदेवींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, तर म्हणूनच तुमच्या ज्ञानाचा असा जो डंका आहे ना, मला असं डमरू वाजलेलं मला ते फील होते, तर तुमच्या ज्ञानाचा असा तो डंका चारोओर वाजणार आहे आणि ज्याला अंत नाही. Thank you, thank you so much Krishna. हे मेसेज तुमचेच आहेत, हे तुम्हीच देताय. Thank you, thank you so much. मी खूप खूप ग्रेटफुल आहे, खूप ग्रॅटिट्यूड पे करते सगळ्यांना आणि माझ्या ह्या सोल फॅमिलीलाही खूप ग्रॅटिट्यूड पे करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कारण तुम्ही सगळे माझ्याबरोबर कनेक्ट आहात, तुम्ही तुमच्या सगळ्यांची पॉझिटिव्ह एनर्जी माझ्याशी कनेक्ट होते, म्हणूनच मी अशी पॉवरफुल रिडिंग करू शकते आणि अशी परमेश्वरांची एनर्जी ही जी पिक होते, कनेक्ट होते, तुमच्यासाठी होते, कारण तुम्ही एवढ्या मोठ्या एनर्जीमध्ये आहात आणि त्यासाठीच मला ही एनर्जी कनेक्ट होते. आणि परमेश्वराचे आशीर्वाद असेच आपल्या ह्या चॅनलवर माझ्या व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स आणि सगळ्यांवर राहू देत. सगळ्यांना ब्लेस्ड करा कृष्णा आणि बाप्पा, सगळ्यांना मार्ग दाखवा जगण्याचे आणि आयुष्याचे मार्ग. Thank you, thank you so much. आणि मी पुन्हा एकदा सांगेन, मी इथं जी एनर्जी आपल्या चॅनलवर घेतली जाते ती सबस्क्रायबर्सची एनर्जी असते आणि नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यामुळंच आपल्या चॅनल ग्रोही होईल आणि जिथं जिथं पोहोचायचं आहे हे ज्ञान तिथपर्यंत ते पोहोचवलं जाईल, परमेश्वराला पोहोचवलं जाईल ते ज्ञान. आणि सगळेच आपण ॲज अ मी माध्यम आहे, आपण सगळेच एक माध्यम आहोत जे आपल्याला फक्त यांनी जे काम दिलेलं आहे ते आपल्याला करायचं आहे. Okay, thank you, thank you so much. खूपच अशी छान आणि खूपच मस्त रिडिंग झाली आहे. Thank you so much Krishna, thank you so much. Reading ज्यांच्याशी रेझोनेट होते त्यांनी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता जर पर्सनल रीडिंग हवी असेल. Thank you so much. Har Har Mahadev, Jai Shri Krishna, Radhe Radhe, Ganpati Bappa Morya. Bye.